Karjat नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी चरमसीमेवर पोहोचली असताना कर्जत परिवर्तन विकास आघाडीच्या उमेदवार प्रचाराची बॅनर फाडल्याने राजकीय वातावरण चांगलेच तापलंय. दरम्यान परिवर्तन विकास आघाडीचा मतदारसंघात वाढता प्रभाव यामुळेच विरोधकांनी धास्ती घेतली आहे का म्हणून चर्चेला आता ऊत आलाय. प्रभाग क्रमांक दोन मध्ये लावण्यात आलेले परिवर्तन विकास आघाडी उमेदवारांचे प्रचाराचे होर्डिंग अज्ञातांनी रात्रीच्या अंधारात फाडून टाकल्याने शहरात प्रचंड खळबळ उडाली. या प्रकारामुळे कर्जतच्या राजकीय तापमानात अक्षरशः आग भडकली असून राजकारणात घसरत चाललेली पकड झाकण्यासाठीच विरोधकांचा रडीचा डाव खेळला जात असल्याची चर्चा आता गल्लीबोळातून ते सोशल मीडियापर्यंत जाऊन पोहोचली. दहिवलीत लावलेल्या बॅनरला लक्ष्य करून केलेली ही तोडफोड घटना कर्जत परिवर्तन विकास आघाडीच्या उमेदवारांच्या वाढत्या लोकप्रियतेची थेट कबुली असल्याचे समर्थकांचे मत. तसेच प्रचार सभातील गर्दी, वरिष्ठ नेत्यांची ताकद आणि प्रभागातील वाढते जनसमर्थन पाहून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे का, हा प्रश्न आता सर्रास विचारला जातोय. दरम्यान दहिवली येथील नंदकुमार मारुती लाड यांनी कर्जत पोलीस ठाण्यात फिर्यादी दाखल केली असून पोलीस अधिकारी संदीप भोसले यांनी तात्काळ अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय. संजयनगर इंजिनियर कॉलेज रोड तसेच मंदिरासमोरील बॅनर पूर्णपणे फाडताना दिसला असून तोडफोड योजनेनुसार केल्याचा संशय व्यक्त केला जातोय. प्रभाग क्रमांक दोन मध्ये भाजप, शिवसेना, शिंदेगट, आरपीआय महायुतीमध्ये सुरुवातीपासूनच अंतर्गत कलह आणि रस्सीखेच सुरू असल्याचे पाहायला मिळाले होते. या प्रभागातून आमदार महेंद्र थोरवे यांचे भाचे ॲडव्होकेट संकेत भासे यांना शिवसेनेकडून उमेदवारी दिल्यानंतर समीकरणे आणखीनच गुंतागुंतीची झाल्याचे मानले जाते. येथे लाड विरुद्ध भासे असाही संघर्ष होणार का म्हणून पाहिले जात होते. दरम्यान याच प्रभागात बॅनर फाडण्याच्या घटनेला राजकीय घाबरटपणाची आणि भीतीची पराकाष्ठा म्हटले जात आहे. या घटनेनंतर सोशल मीडियासह शहरात चर्चा एकाच मुद्द्यावर केंद्रित होताना दिसत आहे. परिवर्तन विकास आघाडीचा वाढता प्रभाव रोखण्यासाठी विरोधक हतबल झालेत का? शेवटच्या टप्प्यावर तोडफोडीचा रडीचा डाव खेळून राजकीय चित्र बदलण्याचा प्रयत्न आहे का म्हणून प्रश्न उपस्थित होतोय. दरम्यान यावरून दोन गटामध्ये राजकीय वातावरण अधिकच तापले असून आगामी दोन डिसेंबरची निवडणूक आता अधिकच धगधगती राहणार आहे हे निश्चित झाले आहे. कर्जत शहराचे लक्ष आता एका प्रश्नावर येऊन केंद्रित झाले. बॅनर फाडणाऱ्यांमागे कोण व त्या राजकीय चेहऱ्याचा मुखवटा उघड करण्यासाठी पोलीस किती कठोर पावले उचलतात हे आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.